श्री स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? मजेत ना? बाहेर मस्त मुसळधार पाऊस पडत आहे. मी बाजारात गेली होती, मला या छान शिंपल्या, त्यानंतर कोळंबी आणि बोंबील मिळाले. शिंपल्या स्वच्छ 2-3 वेळा धुवून मी इथे एका भांड्यामध्ये उकळत ठेवले आणि पाहू शकता याचे छान असे हळूहळू तोंड उघडत आहे. हे असे तोंड उघडले की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर हे याच्यातलं मांस वेगळं काढायचं. तुम्हाला हवं असलं ह्या तिसऱ्यांचं तुम्ही अर्धे शिपीसुद्धा ठेवू शकता. काही जण अशी एक शिपी ठेवतात, तर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. तर मी हे सगळं मांस बाजूला काढून घेतलं आहे. त्यानंतर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2-3 शिंपल्या अशा ठेवल्या आहेत. त्यानंतर इथे हे जे पाणी आहे ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण ह्या पाण्यामध्येच खरी चव असते. हे पाणी फेकून द्यायचं नाही आहे. असं गाळून घेतलं ना हळूहळू की बघा तळाला कशी माती राहते. ही माती आहे ना ती कच असते, ते फेकून द्यायचे. ही माती का राहते, कारण ज्या शिंपल्या आहेत ना त्या अशा चिखलामध्ये रुतून बसलेल्या असतात, त्या आपल्याला काढाव्या लागतात. आणि हे जेव्हा आपण तोंड उघडतो उकळताना तेव्हा त्याच्यातली जी माती आहे ती बाहेर येते. तर ही प्रोसिजर आपल्याला 5-6 वेळा करायची आहे, म्हणजे जोपर्यंत तळाची जी माती आहे ती यायची पूर्ण बंद होत नाही. तर पाहू शकता ही हळूहळू माती कमी होत आहे. आता इथे मी कांदा खोबऱ्याचं ओलं वाटण करून घेतलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण कसं करायचं याची मी ऑलरेडी पोस्ट केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आता इथे मी एका कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये टाकले आहे 5-6 पाकळ्या लसूण ठेचलेले आणि 2 मोठे कांदे बारीक चिरलेले. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये टाकते मी 2 टोमॅटो बारीक चिरलेले, पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेते. नंतर यामध्ये टाकूया आपण घरगुती लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं छान वाफून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आहे तो छान मऊसूद शिजतो. टोमॅटो छान मऊसूद शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकूया स्वच्छ धुवून घेतलेले, मी धागासुद्धा काढलेला आहे ह्या कोळंबीचा, ते ह्यामध्ये टाकूया. व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास ह्यामध्ये आमसुलं किंवा कैरीसुद्धा टाकू शकता. हे असं सुद्धा तुम्ही वाफेवर शिजवलं तरी खूप छान लागतं, पण मला रस्सा पाहिजे म्हणून मी रस्सा केला आहे पाणी टाकून. 5-10 मिनटं झाल्यानंतर पाहू शकता छान उकळी आली आहे. आता ह्यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं किंवा कोळंबी शिजेपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आता आपण शिंपल्या रस्सा करायला घेऊया. ते इथे कढईमध्ये मी तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे कांदा, टोमॅटो, घरगुती लाल तिखट, हळद आणि मीठ. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेल्या जे ह्या शिंपल्या आहेत ते ह्यामध्ये टाकते व त्यामध्ये जे हे पाणी आहे ते पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाहू शकता तळाला अजिबात कुठे कच नाही आहे.
आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. झाकण ठेवून आपल्याला छान हे उकळू द्यायचं आहे. मी कोकम टाकायची विसरली म्हणून आता ह्यामध्ये मी कोकम टाकते आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. छान उकळी आली की ह्यामध्ये टाकायचं आहे मालवणी वाटण आणि पुन्हा 10 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. तर तयार आहे मस्त असं आपलं गरमागरम शिंपल्यांचा रस्सा. तुम्ही नक्की करून पहा. चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागतं. त्यानंतर इथे मी बोंबील फ्राय करून घेतले आहेत. बोंबील फ्रायचा सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे. थोड्याशा तेलामध्ये छान क्रिस्पी बोंबील होतात. तर तयार आहे आपली थाली.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.